नमस्कार यूट्यूब फॅमिली, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे बैलपोळा, शेतकऱ्याचा सण आहे, बैलाचा उत्सव आहे. तर पारंपारिक पद्धतीने प्रत्येक गावामध्ये हा सन साजरा केला जातो. तर आज मी त्याच्या संदर्भात व्हिडिओ शूटिंग करणार आहे. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा. कारण आता इथून पुढं कारण डी जेचा आवाज आहे, तर त्याच्यामुळं आवाज म्यूट केलेला आहे, बंद केलेला आहे. तर अशा पद्धतीने मिरवणूक काढली जाते बैलांची. आता डी जे आहे पण याचा खूप आवाज मोठा आहे, त्यामुळे हा व्हिडिओला कॉपीराईट येतो, त्याच्यामुळं हा आवाज म्यूट केलेला आहे. तर पहिलं थोडं वेगळी सिस्टीम होती मिरवणुकीची, बँडवाले असायचे, पण आता ते खूप दुर्मिळ झालेलं आहे. आता हे डी जेचा जमाना आल्यामुळे त्याचा आवाज खूप मोठा आहे, त्याच्यामुळं हा आवाज म्यूट केलेला आहे मी. तर अशा पद्धतीनं मिरवणूक काढली जाते बघा पूर्ण. आणि कसं खेडेगावात तर खूप छान वाटतं हा सण. आणि.
केला रे इकडे बघ.
चलत चलत एक काढ आम्ही न बघता कुठं न बघता.
ए थांब. तर मित्रांनो, खूप छान असं खेडेगावामध्ये बघायला मिळतं, कारण ही आनंद खूप खूप असतो शेतकऱ्यांना. तर पूर्ण बघत राहा व्हिडिओ. आता असेच गावातून मिरवणूक चालू आहे. आता निम्म्या गावात झालेलं आहे. पूर्ण गावाला येडा आणतात मिरवणुकीमध्ये आणि चौका चौकामध्ये त्यांचा डान्स असतो डी जेवर. आता डी जेचा आवाज तर आपण बंद केलेला आहे, तुम्हाला त्याचा आवाज येणार नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण व्हिडिओ कॉपीराईट येतो तो. तर अशा पद्धतीनं मिरवणूक असते. आता इथं थोडं थांबून परत पुढं जाणार, तिथं थोडे वाजवून पुढं परत चौकामध्ये थांबणार. अशा पद्धतीमध्ये गावातून मिरवणूक काढत असतात. आवाज म्यूट केल्यामुळे तुम्हाला काहीच कळणार नाही काय चालू आहे.
तर मित्रांनो, हा मुलगा आहे शाळेतला, तर तो त्याची एक कला या ठिकाणी सादर करून दाखवत आहे. खूप छान अशी काठी फिरवत आहे बैलांच्या पुढं आणि डीजेचा पण गाणे चालू आहेत पुढं, त्याच्या तालावर तो काठी फिरवून दाखवत आहे. खूप छान छान वाटतं असं जुना खेळ पाहण्यासाठी. खूप छान पद्धतीने हा काठी फिरवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बहुतेक अशी काठी फिरवीत असते. छान प्रदर्शन केलं त्याने, खूप छान फिरवत आहेत काठी. तरी आता पूर्ण मिरवणूक आता परत आपल्या हनुमान मंदिराच्या समोर आलेली आहे. आता इथं पूर्ण चौकामध्ये येऊन थांबलेले आहेत. आता सध्या याचा आवाजच आहे, खूप मोठा आवाज आहे याचा.
आता मेन चौकामध्ये म्हणजे मंदिराच्या समोर सर्वजण आलेले आहेत. तर हे समोरचं आमचं हनुमान मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे आणि पहिलं म्हणजे आत्ता एवढ्यात याचं बांधकाम झालेलं आहे मंदिराचं. तर जुनं मंदिर होतं ते पाडून हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. खूप जुनं आहे आणि जागृत हनुमान मंदिर आहे हे. हा पूर्ण आमच्या गावातला चौक आहे. ते समोर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. हे हनुमान मंदिर आहे. तर पूर्ण जल्लोष चालू आहे. डीजेचा आवाज पण आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि आवडलं तर शेअर करा. तर अशा पद्धतीनं परत मंदिरासमोर बैल आलेली आहेत मिरवणूक करून. आता इथं समोर नारळ वगैरे फोडलं जातं देवासमोर आणि परत ते घेऊन जातात परत. पूर्ण असे लाईननं बैल पूजा करतात. खूप छान पद्धतीने मिरवणूक झाली. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद यूट्यूब फॅमिली. Thank you.